दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावास विलंब का?
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
एकोणीसशे एकोणसत्तर ते सत्तरमध्ये सिडकोने येथील मुंबई शहरास समांतर असे नवीन शहर बसवण्यासाठी रायगड व ठाणे जिल्ह्यातील पंच्याण्णव गावांच्या जमिनी घेऊन येथील शेतकऱ्यांना भूमिहीन केले व शहर बसवण्यास सुरुवात केली. त्यातीलच एक सिडकोचे व महाराष्ट्र शासनाचे ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे नवी मुंबईतील विमानतळ. हे विमानतळ मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावरील भार कमी करण्यासाठी उभारले जात असताना येथील अठरा गावातील जमिनी व दहा गावातील घरे अधिग्रहित करण्यात आली व त्यासाठी योग्य मोबदला देण्यासाठी व घेण्यासाठी सिडकोबरोबर वाटाघाटी, बैठका व आंदोलने सुरू झाली. दोन हजार चौदा साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सरकारने साडेबावीस टक्के जमिनीच्या बदल्यात विकसित भूखंड व घराच्या बदल्यात तीन पट भूखंड देण्याचे ठरवले. जमिनीच्या बदल्यात साडेबावीस टक्के जमीन देत असताना प्रत्यक्ष मात्र पावणे सोळा टक्के भूखंड देत शेतकऱ्यांची फसवणूक केली. त्यामध्ये सुद्धा अटी शर्ती लावत आजतागायत शेतकऱ्यांना अडकवून ठेवले आहे. शेतकऱ्यांच्या दुर्दैवाने शेतकऱ्यांचे विश्वसनीय नेते आदरणीय दि. बा. पाटील यांचे निधन झाले व प्रकल्पग्रस्तांना मागण्या मान्य करण्यास व लढा उभारण्यात स्थानिक नेतृत्व कमी पडले आणि त्याचीच किंमत प्रकल्पग्रस्त आजपर्यंत भोगत आहेत. दोन हजार तेरामध्ये शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान मनमोहन सिंग सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक चांगलं पॅकेज म्हणजेच जमिनीच्या प्रचलित भावाच्या पाच पट भाव किंवा प्रचलित भावाच्या ऐंशी टक्के रक्कम आणि वीस टक्के पूर्ण भूखंड असं पॅकेज संसदेत पास केलं होतं. हे अंमलात न आणता त्याच्याबद्दल एकही रुपया खर्च न करता साडेबावीस टक्के पॅकेज देत शेतकऱ्यांची फसवणूक करत जमिनी घेतल्या. मात्र देशातील सर्वात चांगलं पॅकेज शेतकऱ्यांना देत आहोत असा ढिंडोरा पिटला. त्यानंतर शेतकऱ्यांना घराच्या बदल्यात जमिनी घेताना व जागा घेताना बराच संघर्ष करावा लागला. आपली राहती घरं, गावं सोडत R one, R two, R three, R four अशा बिन नावाच्या गावात जागा देऊन F S I development charges, C C व ओ सी अशी बंधनं घातलं. या सर्व गोष्टीत शेतकऱ्यास पूर्ण हतबल करत सिडको अधिकाऱ्यांकडे हेलपाटा मारायला लावून त्यांच्या सुंदर जगण्याची वाट बिकट करण्यात आली. हे सर्व चालू असताना कहर म्हणजे ज्या दि. बा. पाटीलांचं नाव विमानतळाला द्यावे ही बाब नाकारून आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा ठराव सिडकोला काहीही अधिकार नसताना शासनाला पाठवून दिला. त्यामुळे सिडको, त्यावेळचे नगरविकास खाते व महाराष्ट्र शासन वादाच्या भोवऱ्यात अडकले. लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावासाठी प्रकल्पग्रस्तांनी त्यावेळी गावोगावी व सिडकोवर न भूतो न भविष्य अशी आंदोलने केली. साखळी आंदोलन, सिडको घेराव आंदोलन, मशाल आंदोलन, गावोगावी सभा घेत तसेच कोरोना काळात सभांना बंदी असताना देखील असंख्य केसी अंगावर घेऊन शासनाला स्वर्गीय बाळासाहेबांच्या नावाचा ठराव रद्द करण्यास भाग पाडला व जनभावनांचा आदर करून स्वर्गीय लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावाचा ठराव मान्य करायला लावला. नागरी उड्डाण मंत्रालय व पी एम ओकडे सदर ठराव महाराष्ट्र शासनाकडून पाठवण्यात आला. त्यानंतर सदर ठराव पास करण्यासाठी वेळोवेळी दिल्लीला नामकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना भेट देऊन नामकरण लवकरात लवकर व्हावे अशी मागणी केली. परंतु आजतागायत या विषयास पूर्णत्वास नेण्यास केंद्रीय नेतृत्व काही चाल तर खेळत नाही ना, असे स्थानिक प्रकल्पग्रस्तांना प्रश्न पडले आहेत. तसेच मागील तीन वर्षांपासून प्रकल्पबाधित लोकनेते दि. बा. पाटील सत्तावीस गाव समिती आपल्या नोकरी व्यवसायासाठी सिडकोकडे व अदानी विमानतळ अधिकाऱ्यांकडे, आमदारांबरोबर बैठका घेत आहेत. परंतु त्यांच्या या प्रश्नाला वाचा फुटताना दिसत नाही. त्यामुळेही प्रकल्पग्रस्त संतप्त झाले आहेत व या ठिणगीचं मोठ्या आंदोलनात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.